जे हिताचं असेल तेच करणार. मला श्रेय करण्यासाठी काही नको. आणि शासनाचे एक इंच जमीन सुद्धा ही कोणाला जाणार नाही, ती शासनाचीच राहणार, कारण उद्या ते डेव्हलप होणार, लाखो पर्यटक येतात तिथं, ते तर हे नाही आहे, त्याच्यामुळे ते कोणाचं खाजगी असू शकत नाही, ते शासनाचंच हे आहे.
फायद्याच्या अनुषंगाने मी एक प्रश्न विचारतो सर. आपण जो जी आर काढला होता ना की शाळांमध्ये कमी पटसंख्येच्या एका ठिकाणी आपण निवृत्त लोक नियुक्त करणार, त्यांना आपण वीस हजार मानधन अनाऊन्स केलं, ऍक्च्युली दिलं पण गेल्या वर्षी. आणि आता आपण जे म्हणतो डीएड बीएड त्यांना आपण बहुतेक पंधरा हजार वर काहीतरी आहोत, तर ही तफावत थोडी
ही तफावत कशी, ते सिनियर आहेत ना, एवढ्या वर्षाचा त्यांना अनुभव आहे आणि पंधरा हजार सुद्धा अजून फायनान्स डिपार्टमेंटने मान्य केलेलं नाही आहे.
हा
फायनान्स डिपार्टमेंटने नऊ हजार रुपयेच मान्य केलेले होते. त्याच्यामुळे फायनान्स डिपार्टमेंट जोपर्यंत पंधरा हजार, आम्ही पंधरा हजारचा जी आर काढू, पण पंधरा हजार रुपये जोपर्यंत फायनान्स डिपार्टमेंट मान्य करणार नाही तोपर्यंत पंधरा हजार मिळणार नाही. मी काय खोटं बोलणार नाही.
नाही नाही तो विषय फक्त काय फायद्याच्या
त्याच्यामुळे कसं आहे, हे इन ते नवीन आहेत ना. हे बघा, आता आपण शिक्षक सेवक म्हणून ठेवतो, त्यांना मानधन किती असतं, सोळा हजार असतं.
ओके.
उद्या ते परमनंट आहेत शिक्षक सेवक, आता सोळापेक्षा मी जास्त दिलं तर मग शिक्षक सेवक म्हणणार ना आम्हाला का नाही टेम्पररीला तुम्ही पण देता पंधरा हजार, असा प्रश्न असतो. त्याच्यामुळे हे विचार करून करायला लागतं.
आणि ते आपण जे जिल्हा स्तरावर शिक्षक भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे ना, ती काय कशा पद्धतीने राबवली जाणार ते जरा प्लीज.
जशी पोलीस भरती असते तशी एकाच वेळेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये परीक्षा घेण्यात येईल. कुठल्या जिल्ह्यामधून कोणी बसावं हा चॉईस त्या विद्यार्थ्यांचा आहे. ज्या जिल्ह्यातून परीक्षा देतील त्याच जिल्ह्यांमध्ये त्यांना परमनंटली राहायला लागेल.
भाई, माझ्या विरोधात राजकीय
पण ती अभियोग्यता अभियोग्यता चाचणी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्यांचीच आपण आता हे करतो, निवड करतो. मग आता ही परीक्षा वेगळी घेतली जाणार
नाही, याच्यामध्ये सुद्धा एक गोष्ट, आमच्याकडे दोन परीक्षा असतात. एक असते ही जे डी एड मुलं असतात त्यांना टी ई टी परीक्षा असते आणि टी ई टी पास झाल्यानंतर जी आम्ही पवित्र पोर्टलची परीक्षा घेतो त्याला टी ए आय टी म्हणतात. तर टी ए आय टीला जे पर्सेंटेज असतं त्या बेसिसवर शिक्षकांची निवड होते आणि त्याच्यानंतर जिल्हा परिषद त्यांना वेगवेगळ्या शाळांवर पाठवतं. किंवा खाजगी शाळामध्ये गेलं तर खाजगी शाळामध्ये दहामधला एक ते निवडतात, पण तो मी तीन केला होता, पण कोर्टामध्ये जाऊन त्यांनी ते हे केलं. तर कोर्टाने जे आम्हाला सांगितलं होतं की तुम्ही रूल्स चेंज करा, त्याप्रमाणे आम्ही रूल्स चेंज करतोय आणि याच्या पुढच्या काळामध्ये तीनच लोक पाठवली जाणार. दहा लोक पाठवली तर नऊ लोक आपोआप त्या रेसमधून जातात आणि ती सगळी मेरिटची मुलं असतात, त्यांचं नुकसान होतं. खरं तर एकाला एकच घेतला पाहिजे. इव्हन दोन मुलं सुद्धा डिस्क्वालिफाय होणं की जे मेरिटमध्ये आली आहेत हे चुकीचं आहे. परंतु जो काही कोर्टाचा निर्णय आहे तो मान्य करायलाच लागतो. त्याच्यामुळे कोर्टाने जे आम्हाला सांगितलं की तुम्ही सर्क्युलर काढून बदलू शकत नाही, तुम्हाला रूलमध्ये अमेंडमेंट केलं पाहिजे.
म्हणजे आता जिल्हा स्तरावर
रूलमध्ये आता आम्ही अमेंडमेंट करतोय. तशी
भाई तुम्ही काल
जिल्हा स्तरावर भरती कशी होईल असं ते म्हणतात की आता अभियोग्यता चाचणी मेरिटनुसार
जिल्हा स्तरावर भरती कशी होईल म्हणजे एकाच वेळेला भरती होईल, परंतु प्रत्येक जिल्ह्यासाठी फॉर्म भरायला लागेल आणि जिल्ह्याचं मेरिट लिस्ट वेगळं लागणार, त्या त्या जिल्ह्याचं
भाई
जिल्ह्याचं मेरिट लिस्ट स्वतंत्र लागेल.
स्वतंत्र लागणार. आणि एकाच वेळेला परीक्षा होत असल्यामुळे दोन दोन ठिकाणी तुम्हाला परीक्षा देता येणार नाही.
भाई काल
तुम्हाला एक कुठला तरी जिल्हा हे करायला लागणार. म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे असतं की आमच्या जिल्ह्यातल्या लोकांना संधी नाही मिळत, बाहेरच्या जिल्ह्यातली लोक आमच्याकडे येतात, हा प्रॉब्लेम त्याच्या पुढे राहणार नाही. बाहेरच्या लोकांना जरी ह्या जिल्ह्यात यायचं असेल तर त्यांनी अगोदर त्या जिल्ह्याची निवड करायला लागेल.
भाई तुम्ही काल असं म्हटलेलं होतं, माझ्या राज माझ्या विरोधात राजकीय पटलावर बदनामीची विशिष्ट मोहीम सुरू आहे, त्याबाबत मी वरिष्ठ याची निश्चित दखल घेतील, त्यामुळे मी राजकीय भाष्य करणार नाही, मात्र महायुतीचं सरकार राज्यात पुन्हा येईल म्हणून मी प्रयत्न करेन. काय नेमकी वस्तुस्थिती आहे?
नाही, वस्तुस्थिती मी वस्तुस्थिती सगळ्यांनाच माहिती असते ना, आणि त्या वरिष्ठांनीच त्याच्यावर कारवाई करायला लागते. मी करून चालत नाही, वरिष्ठांनी.